नमस्कार पुरीनू, बरे आहे का? मी पण बरे आहे. जय सद्गुरू. आपण आज खाऱ्या शंकरपाळ्या बनवूया. त्यासाठी काय काय घेतले दाखवते तुम्हाला. हे बघा, एक पावशेर मैदा घेतला आहे मी, एक वाटी छोटी वाटी तेल घेतले, अर्धा चमचा ओवा घेतलाय, चवीपुरतं मीठ घेतले. आपण आता पीठ मळून घेऊया. आता मळून घेऊया. ओवा टाकूया, मीठ टाकूया. उकळून तेल घेतले आपण गार करून, तेल घालूया. आपण मिक्स करून घेऊया सगळं. बघा आपलं पीठ कसं मस्त मग मिक्स झाले आता हे सगळं. आपण आता थोडं थोडं पाणी घेऊन मळूया. पातळ नाही मळायचं, घट्टच मळायचं. शंकरपाळ्याचं पीठ मळून झाले. आपण आता दहा मिनटं भिजत ठेवूया ह्याला. भिजले पीठ आपलं, दहा मिनटं भिजवले. आपण आता शंकरपाळ्या काढून घेऊया. असा गोळा करायचा एवढा, लई पातळ बी नाही लई जाड बी नाही त्या करायच्या, जाड नाही त्याच करायच्या, लई मध्यमच करायच्या. असं गोल लाटायचं, चांगले सारखं लाटून घ्यायचं. त्याला आपण कापून घेऊया पुरीनं. तुम्हाला बारके कापायचे असल्या तर कापा, कशा लांबड्या कापायच्या असल्या तर कापा. मी तरी अशा लांबड्या लांबड्याच कापल्या त्या. खायला खुसखुशीत लागते त्या, मुलांना खूप आवडते त्या. शाळेत दिल्या खायला डब्यात तरी चालते, ज्यांना गोड आवडत नाही त्यांनी अशा करून नेल्या तरी चालते त्या खाऱ्या मिठाच्या.
बघा पूर्ण मी अशा केल्या त्या. तुम्हाला ह्याच्यापेक्षा बारक्या करायच्या असल्या तरी करू शकता चौकोनी. मी अशा केल्या जरा लांबड्या लांबड्या. चला आपण आता सगळ्या करून घेऊया. हे बघा पूर्ण आपण अशा करून घेतल्या त्या, छान झाल्यात ना शंकरपाळ्या आपल्या. आता आपण तळून घेऊया. चला आपली कढई तापली, आता आपण तेल घालू ओतूया ह्याच्यात. तुम्हाला थोडं लाल तिखट टाकायचं असलं तरी टाकू शकता, पण मुलांना आपलं असं आळणीच बरं. लाल तिखटाच्या बी होते ते छान. आपण नाही टाकलेलं, आपण आळ मीठच घातले नुसतं. शंकरपाळ्याला कसला कलर आला आपल्या छान. अशा तांबूस झाले की काढायच्या. चला आपण आता काढून घेऊया. तळले आपले शंकरपाळे छान. चला आपण आता अशा सगळ्या तळून घेऊया. बघा पूर्ण आपले शंकरपाळे किती छान झाले. हे बघा किती छान झालेत, कुरकुरीत मस्त झालेत का नाही? तुम्ही पण अशाच करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.